महाराष्ट्र अनेक दिवस अंधारात राहणार आहे, कारण की सूर्य तुम्हाला दिसणारच नाही. कारण की महाराष्ट्रात कुठे ढगफुटी झालेली आहे तर कुठे गुरे वाहून गेलेली आहेत. मग महाराष्ट्रात अचानक पाऊस का पडतोय तो तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. आजचं जे विश्लेषण आहे ते पावसासंदर्भात आहे आणि पुढचे काही दिवस अक्षरशः भयानक परिस्थिती होणार आहे. तर ही संपूर्ण घटना, ही संपूर्ण जे हवामान अंदाज आहे ते बघूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. नांदेड जिल्ह्यात सतत तीन ते चार दिवसांपासून पाऊस सुरू आहे. आज पहाटेपासून नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू झाला. मुखेड तालुक्यात आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक गावात हाहाकार उडाला. आता भिंगोली, भेंडगाव, हसनाळ, रावणगाव, भासवडी, सांगवी, भादेव यासह परिसरातील अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. अक्षरशः गुरे वाहून गेली तर वृद्ध नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले असून एन डी आर एफ ची जी टीम आहे ती घटनास्थळी पोहोचत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नांदेडमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे पावसाची दखल घेण्यास सांगितलेले आहे. त्याचबरोबर panjabrao dakh यांनी सुद्धा रेड अलर्ट दिलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मुक्राबाबा मुक्राबाद गावात पुराच्या पाण्यातून पुराच्या पाण्यात बुडून पन्नास म्हशी दगावल्या आहेत. या म्हशींचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यानंतर अजूनही मेलेल्या म्हशी या पाण्यातच आहेत. मुक्रामाबाद गावात सध्या पूरजन्य परिस्थिती असून सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान पन्नास म्हशींचा पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने पशुपालन पालकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात लवकरच भयानक परिस्थिती पावसाची निर्माण होणार आहे. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की मग पाऊस अचानक का पडत आहे, ते आपण आता बघूया. आता महाराष्ट्राची राजधानी अक्षरशः पावसाच्या तावडीत सापडली. इतर भागातही मुसळधार पाऊस पडतोय. अनेक भागात नद्यांना पूर आले आहेत. अनेक ठिकाणी धरणे भरले आहेत. गेल्या सहा सात दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे महाराष्ट्र चिंबचिंब झाला आहे. पण विश्रांतीनंतर अचानक इतका पाऊस का पडायला लागलेला आहे असाच प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. काही भागांमध्ये पूर परिस्थिती उद्भवली आहे. तर मागील सात ते सहा सहा दिवसापासून कोसळत असलेला पाऊस पुढील आणखी काही दिवस मुक्काम ठोकण्याचा अंदाज आहे. आता मुंबई महाराष्ट्रासह वेगवेगळ्या भागात पाऊस पडण्याचे कारण म्हणजे पश्चिम बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा. कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होऊन डिप्रेशन झाल्यामुळे पावसाचा जोर वाढलेला आहे. त्याचबरोबर मान्सूनही सक्रिय झालेला आहे. या दोन गोष्टी कारणीभूत आहेत. पूर्व पश्चिम अशी द्रोणीय परिस्थिती निर्माण झाल्यामुळे कोकण ते उत्तर केरळ केरळपर्यंत किनारपट्टी भागात अतिमुसळधार पाऊस होताना दिसत आहे.
आता कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाचा जोर वाढलेला असून ही परिस्थिती पुढील काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. विशेषतः कोकण, पश्चिम घाटमाथ्याचा परिसर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. सोमवारी राज्यात सर्वदूर पाऊस होता. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस झाला. त्यामुळे बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्यांना जोरदार तडाखा बसला. एकोणीस ऑगस्ट रोजीही धाराशिव, सोलापूर जिल्हे वगळता इतर सर्वच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, सातारा, रायगड या जिल्ह्यांना अतिसतर्कतेचा रेड अलर्ट इशारा दिलेला आहे. या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून इतर भागातही मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे तुम्ही काळजीही घेतलीच पाहिजे. तर पुढील अपडेटसाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.